सत्तावीस तोळे सोन्याचे दागिने व दोन किलो चांदीची वस्तू चोरीच्या गुन्ह्यात जोडभा विपेट पोलीस ठाण्याकडील डीबी पथकानं कोणतेही धागे हाती नसताना कौशल्यपणाला लावत परराज्यातून तिघा आरोपींना गजाड केले त्या आरोपींच्या ताब्यातून छत्तीस पॉईंट बावीस ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत आरोपींच्या अटकेमुळे अन्य गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे शेळगी परिसरातील थोबडे नगरातील रहिवासी शिवानंद लिंगप्पा कडबगावकर यांच्या घरी तेरा जून रोजी दुपारपूर्वी घडलेल्या धाडसी चोरीच्या गुन्ह्यात अज्ञात चोरट्याने सत्तावीस तोळे सोन्याचे दागिने व दोन किलो चांदीच्या वस्तू चोरून नेल्या होत्या या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भय निर्माण करणारा गुन्हा उघडकी आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि अन्य अधिकाऱ्यांनी जोडभावी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक्षक सूरज मुलानी आणि पोलीस ठाण्याच्या डीबी पथकास आदेशित केले होते या गुन्ह्यातील आरोपींची कोणतीही माहिती नसताना पोलिसांनी तपासाचं कौशल्य वापरून तिघा आरोपींना राजस्थानातून ताब्यात घेतलं प्रधान राधा राधाकिसन बागरिया वय एकतीस राहणार बावन माता इलाका सावर जिल्हा अजमेर रमेश रामनिवास बागरिया वय सत्तावीस राहणार फुलियाकला बिलवाडा आणि शंकर अमरलाल बागरिया वीस राणार मोटाला तालुका सावर जिल्हा अजमेर अशी आरोपींची नावे आहेत आरोपींच्या ठावठिकाणाबाबत माहिती काढून डी बी पथकाने या त्रिकुटाला राजस्थानातून शोध घेऊन या गुन्ह्यात अटक केली त्यांच्या ताब्यातून कडबगावकर यांच्या घरात घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्यातील घर घबाडापैकी छत्तीस पॉईंट बावीस ग्रॅम सोने जप्त झाल्याचा गुन्हा उघडकीस आला त्यांच्याकडून अन्य गुन्ह्यांचे धागे दोरे हाती लागण्याची शक्यता वर्तवली आहे या तपासानं परराज्यातूनही आरोपी जेरबंद करून आणू शकतो हे दाखवून दिलं आहे